चाळीसगाव शिवपुराण कथेचा लाखो भाविकांनी घेतला लाभ. पंडित प्रदीप मिश्रा यांनी केले भाविकांना मंत्रमुग्ध. चाळीसगाव येथील खासदार उन्मेष पाटील यांच्या प्रयत्नाने परमपूज्य प्रदीप मिश्रा यांचा शिवपुराण कथेचा तिसऱ्या दिवशी 5 ते 6 लाख भाविकांनी कथेचा लाभ घेतला. आतापर्यंत हा चाळीसगावात ना भूतो ना भविष्य तो असा मोठा कार्यक्रम संपन्न होत असून VIP कक्ष देखील सकाळी 10 वाजेपर्यंत हाऊसफुल होऊन गेले होते. प्रदीप मिश्रा यांच्या मधुर वाणीतून जिन माँ बाप है आयुष्यभर अपने बेटे और पोते के लिए आशीर्वाद लेने के लिए अपना जीवन खर्च कर दिया, बेटे और पोतों ने माँ बाप की सेवा नहीं किया तो सब जीवन व्यर्थ हो जाएगा. हमें घर घर में राम लाना है तो पिताजी माताजी की राजा दशरथ और माता कौशल्या सेवा करना जरूरी है, असे म्हणत भाविकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी खासदार उमेशदादा पाटील, सौ संपदा पाटील, चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, पाचोराचे आमदार किशोर आप्पा पाटील, सुमित पाटील, संजय वाघ, अमोल शिंदेसह असंख्य मंडळी याप्रसंगी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, चाळीसगाव.
तुम्ही राहणार. आणि तुम्ही कसं केलंय, काय विषय?
हा विषय असा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम. लोक खूप काही दान धर्म करता. माझे पाच सोमवार केले मी पशुपतीनाथचे, तर माझं दुसऱ्या सोमवारी बाबांच्या ठिकाणी जे स्थान आहे, काय म्हणतात त्याला, शूरला माझं दर्शन झालं. दुसऱ्यांदा ओंकारेश्वरला झालं आणि मी पंढरपूरला कथा ऐकायला जाणार होतो. पंढरपूरची कथा माझ्याकडनं सुटली. पंढरपूरला माझं दर्शन झालं आणि दुसऱ्याच दिवशी इकडे कथा होती. मग पंढरपूरला दर्शनही झालं आणि दुसऱ्या दिवशी इकडे कथा होती. त्यामुळे मला बाबा प्रसन्न झालेले आहे आणि येत्या काळात माझी मनोकामना पूर्ण होणार आहे. त्यामुळे मी ही फुलली फुलाची पाकळी म्हणून ही सेवा करतोय, भरीत भाकरी आणि खानदेशातला जो आयटम आहे, जो खंडोबाला पावतो भरीत भाकर, असा जो नैवेद्य खंडोबाला जातो तोच मी माझ्या महादेवाला वाहतोय. बाकी याच्या पुढे माझी काहीच उद्दिष्ट नाही.
जनतेला काय सांगणार आहे तुम्ही या विषयात?
जनतेला एकच सांगणार आहे, जे काही भाविक येणार आहेत त्यांनी आपल्या हिशोबाने फुलली फुलाची पाकळी म्हणून त्यांनी प्रसाद वाटावा आणि राहिली गोष्ट, सर्वांनी लाईनीमध्ये नम्राने घ्यावा प्रसाद, एवढीच विनंती आहे.
तुम्ही काय सहकार्य केलं?
माझे मित्र आहे, त्यांच्या वतीने आम्ही भरीत भाकरी आम्ही हे प्रसाद म्हणून आहे महादेवाच्या अर्पण करत आहोत.